बौद्ध लोकांसाठी म्हणून बोलतो आहे. तसं जर असेल तर फार वाईट आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि तुम्ही बदलाल अशी अपेक्षा करतो. तर फार वर्षांपूर्वी सुरुवातीलाच आम्हालाही तेवढी काही माहिती नव्हती, आम्ही नवीनच होतो चिवरात. तर धम्मसहलीचं आयोजन करत असतो आम्ही. बुद्धगयेला चाललो होतो तर आमच्या बसेस गेल्या बात्या टाकळ घाटला. तर आम्ही लहान होतो तेव्हा आमचे मायबापही काही मानत नव्हते कोणाला दुसऱ्या. हालाकी आई वडील अडाणी आहेत, अशिक्षित आहेत, पण त्यांच्या अंगात काय देवधर्म नव्हता आणि त्यांच्या अंगात नव्हता म्हणून इकडं नाही उतरला. त्यांना भलेही बाबासाहेब माहीत नाही पूर्ण, भलेही भगवान बुद्ध माहीत नाही पूर्ण, परंतु बाकीचा कचरा डोक्यात बसू दिला नाही त्यांनी, म्हणून आमच्याकडे कचरा आला नाही. आम्ही भंतेजीच्या शाळेत गेलो म्हणून बुद्ध कळाला, बाबासाहेब कळाले आणि बाबासाहेबांनी केलेल्या अनंत उपकारांची जाणीव ठेवून फक्त इथूनच बाबासाहेब की जय हो नाचायचं जयंतीला एवढ्यापुरतच मर्यादित न राहता, तेव्हा तसं काही फारसं कळत नव्हतं, ते वय नव्हतं, पण मनोमन असा विचार केला की मरायचंय तर चिवरातच मरायचंय आणि काम करायचंय तर बाबासाहेबांचंच काम करायचंय प्रामाणिकपणे. आणि त्यामुळे आम्ही त्या तिथं टाकळ घाटला गेलो आणि ते पाहिल्यावर तर आमच्या तळपायाची आग मस्तकालाच गेली. बाबा तुम्हाला खरंच सांगतो, वाईट नका वाटू देऊ, कोणाच्या देवाऱ्यात त्याला ठेवला असेल तुम्ही तर तुम्ही नसाल तसे बापा, तिकडं जाणारे असते तर इकडं नसते आले. आणि तुम्ही श्रद्धावानच आहात, पण खरोखरच सांगतो, हे म्हणजे एक धब्बा लागलेला आहे तुमच्या जिल्ह्याला खरं तर. कारण इथून जवळच असलेल्या नागपुरात, कारण बाकीच्या लोकांना तरी दीक्षाभूमी नागपूर फार लांब आहे, पण तुम्हाला तर फारच जवळ आहे की हो, एका तासात दीड तासामध्ये तुम्हाला दीक्षाभूमी आहे. तुम्ही विचार करा, भारतातले जे सुज्ञ लोक असतील किंवा जे भिक्खू असतील किंवा बाबासाहेबांशी जे प्रामाणिक राहणारे असतील, त्यांचं काम करणारे असतील, ते जेव्हा या बातम्या पाहत असतात तेव्हा तुम्हाला खरंच सांगतो, मलाही फार दुःख होते. एक तुमच्या जिल्ह्याचं दुःख होते आणि दुसरं बुलढाणा जिल्ह्याचं दुःख होते. तुम्हाला बुलढाणा माहीत नसेल तुम्हाला, आता इथंच तुमची सोय करून दिली, तुम्हाला बुलढाण्याला काय हे काय माहीत तुम्हाला, तिकडे सैलानी बाबाची सोय करून दिली माहीत बापा, माहीत कसं नाही. आणि तुमच्या जवळ जे आहे तर नागपुरात गेलो, नागपुरात नेहमी जातो आम्ही, इकडंच पहिल्यांदा आलो समजा. तर नागपुरात एकदा सांगितलं काही लोकांनी, महिला मंडळाने, भंतेजी म्हणे ते तिकडं तर आहेच म्हणे, ते तर गेलं म्हणे मरून, लोक तरी तिथं जातात नवस करण्यासाठी. कोणता आकडा लावून द्यायचा म्हणे, काय होतं काय माहीत नाही, आपल्याला गरजही नाही त्याची, ज्या गावाला जायचंच नाही रस्ता कशाला विचारायचा आहे. भगवंतानं पण तेच सांगितलं आहे. तर त्या महिला मंडळाने सांगितलं नागपूरच्या, ते तर गेलं मरून, त्याची कॉपी पेस्ट इकडं नागपुरात एक तयार झालंय आणि सर्वात जास्त लोक आपले त्याच्याकडे जातात. तुम्ही जाता की नाही माहीत नाही, आणि ते असंच आहे म्हणे. या अमरावतीकडे एक बाबा आहे बघा, मी या कधी बोलत नसतो या विषयावर, पण असं व्हायला नको की तुमच्या वर्ध्याच्या धम्माचं काम करणाऱ्या लोकांनी मला बोलायला नको की तुम्ही तर तिथं गेले होते, तुम्ही तर लय काम करता, तुम्ही तर लय बोलता रोखठोक, मग त्याच्यावर कसे काय नाही बोलले बापा. म्हणून हे थोडंसं सुरुवातीला घेत आहे, पण तुम्ही तर नसालच तसे, आणि असाल तर बिलकुल बाबासाहेबाचे अनुयायी नाही बघा. पांढरे कपडे किती घालत असाल, जयंतीला किती नाचत असाल, विहारात येऊन वंदनाही म्हणत असाल, पण नत्थि मे सरणं अञ्ञं बुद्धो मे धम्मो मे संघो मे सरणंच्या उलट विरुद्ध जाऊन जर भलत्याच समोर हात जोडत असाल, त्याचा अंगारा धुपारा कोणाचा लावून घेत असाल, कोणाच्या श्रद्धेला मी ठेच पोहोचवत नाहीये, कोणाची निंदा करत नाहीये, बौद्ध लोकांसाठी म्हणून बोलतोय. तसं जर असेल तर फार वाईट आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आणि तुम्ही बदलाल अशी अपेक्षा करतो. म्हणून हे 2 मिनिटासाठी त्याच्यावरती बोललो आहे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, जास्त बोलण्याची काही आवश्यकता नाही आहे.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.